देवाच्या दारात क्षणभर उभं राहिलं तर चार मुक्ती मिळतात हे ज्ञानेश्वर म्हणतात, म्हणजे ते खरं असलं पाहिजे. आणि आपण तासन तास देवाच्या दारात कितीतरी वेळा उभं राहिलेलो आहे, मग आपल्याला त्या चार मुक्ती मिळाल्या का? थोडा फरक. तर ज्ञानेश्वर नेमकं काय म्हणले, कोणत्या देवाच्या दारात कुणाला उभं करा, हे नीट ऐका. हा परिसंवाद बाळूमामाने तेच तत्व अवलंबलं, ज्ञानेश्वरांनी तेच, तुकारामांनी तेच, सगळ्याच जगातल्या संतांनी, येवन अमेरिका रशियातल्या सुद्धा तेच. काय तुम्ही सुद्धा ध्यानात ठेवा. फक्त देह देवाचे मंदिर आहे, देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर. दगडाची देवळे, धर्माची दगड, हे पुस्तक वाचा, त्याच्यामध्ये हेच लिहिलं की हे काही खरं नाही. खरं पायाच्या टाचापासून डोक्यापर्यंत परमेश्वर आहे. हेच बाळूमामांनी सांगितलं, हेच ज्ञानेश्वरांनी सांगितलं, हेच तुकारामांनी सांगितलं, सगळ्यांनी तेच सांगितलं की जिवंत असेपर्यंत तुम्हीच परमेश्वर आहे. अहम ब्रह्मास्मी, जगातलं सगळ्यात मोठं वाक्य कोणचं? अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे, माझ्यात ब्रह्म आहे. तो शोधण्याचं शास्त्र आहे, त्याला अध्यात्म म्हणतात. आणि तो शोधल्यानंतर तुम्ही परमेश्वर होता, तुम्ही बाळूमामा होता, तुम्ही ज्ञानेश्वर होता. त्यांनी ते शोधलं, आत्मज्ञान शोधलं आणि त्यातला परमेश्वर गाठला. तर उद्यापासून, आत्तापासून बाळूमामाचं दर्शन घ्यायचं जाईल त्यावेळी एक नीट लक्षात ठेवा, पहिल्यांदा काय करायचं, हात जोडून उभं राहा, असं करा, असं करा, कसं तुम्हाला नमस्कार घालण्याची पद्धत आहे त्या प्रकारानं घाला, नाहीतर नका घालू, उभा राहा. नीट आहे का? तुम्ही सुद्धा सगळे करून बघा. नाही नाही, खालच्याला सांगतो वरच्याला मागं बघत नाही असं होऊ नये म्हणून मी बघितलं, तसं काय. नीट आहे का? तर आपला जो श्वास आहे ना, नीट आहे का, श्वास आत घ्यायचा आणि दर्शन घेईपर्यंत सोडायचा नाही, अजिबात सोडायचं नाही. जेवढा टिकेल तेवढा टिकेल. काय तुम्हाला त्यात म्हणायचं ते म्हणा, सुखी ठेव म्हणा, मला मुग्धे म्हणा, मुलगा दे म्हणा, काय म्हणा ते म्हणा, नसेल तर आपलं शांत उभं राहा, पण त्याला सोडायचं नाही. त्याला म्हणले ज्ञानेश्वरांनी, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, त्याला उभा करा क्षणभर.
आणि मग चार मुक्ती मिळतील. एक महिनाभर करून बघा, महिन्यानं तुम्हाला काय कळतंय ते मला विचारा. माझा फोन नंबर घ्या, जर वाटलं चांगलं तर मला फोन करा, हसण्यावारी नेऊ नका. मी सिरियस सांगतोय. हे जगातलं सर्वश्रेष्ठ तत्वज्ञान आहे, कुणी कुणाला सांगतच नाही. आणि हे जेव्हा सांगतील त्यालाच ब्रह्मज्ञान म्हणतात. 12 वर्षे तपश्चर्या केल्यानंतर हे मला गुरुनं सांगितलं, हे सांगितलं की तुझ्या श्वासावर ध्यान ठेव. हे जगातलं ब्रह्मन तत्वज्ञान आहे. लिंग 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 आहे, लिंग तर हातातच आहे अहिल्याबाईच्या. ह्यातला भ्रम घालवण्यासाठी परवा इथे एक करोली नावाचं गाव आहे मोहोळ तालुक्यात, तिथल्या सरपंचाने मला बघायला नेलं. तिथं 30 पालख्या आल्या, त्या ते एकामेकाला धडकायच्या. मी म्हणले काय? ते म्हणले 30 धनगराचे संत आहेत. मी म्हणले तर मोहोळ तालुक्यात करवलीला का आले? तर म्हणले 28 कर्नाटकमधनं आले, एक इंदापूरवरून आला आणि एक पंढरपूरवरून आला, असे ते 30 आहेत. मी म्हणलं इथं का आले? तर मग ते त्यांचा गुरु लिंगायत आहे इथं. मग जेवायला सरपंचानी लिंगायत, तुम्ही जाऊन बघा, इथं करवली गाव इथं जवळच आहे, कोरवली. तर त्या सरपंचाने जेवताना मला सांगितलं, आप्पा आमच्या गावात एक वेगळं आहे. मी म्हणलं काय? आता हे वेगळं बघितलं की मी तिथं जातोच म्हणून तुम्हाला सांगतो. त्यांनी सांगितलं आमचं गाव संपूर्ण लिंगायत आहे, धनगराचं एक बी घर नाही, पण निम्म्या गावाच्या सुना धनगराच्या आहेत. मी म्हणलं असं कसं काय? सगळ्या गावात म्हणले सून आमच्या लिंगायतात धनगराची मुलगी आहे. मग आम्हाला मी म्हणलं हे असं कुठं असतंय? त्याने मला दोन घरी नेलं, त्या मुलींना आणलं, त्यांनी विचारलं, ते म्हणले हो आम्ही धनगराच. मी सरपंचाला विचारलं असं का? हे लिंगायत तत्ववेत्ते आहेत म्हणून सांगतो. तर ते म्हणले आप्पा धनगर लिंगायताचे गुरु आणि धनगराची मुलगी करणं हे लिंगायतासाठी भाग्याचं लक्षण समजलं जातं, म्हणून आम्ही धनगराची मुलगी करतो. मला म्हणले सिद्धेश्वराची 69 लिंग आहेत, ती सगळी 68 लिंग आहेत, ती सगळी धनगराची आहेत. सिद्धेश्वराच्या कडेने जी 68 लिंगाला तैलाभिषेक होतो ना, ते 68 लिंग धनगराचे आहेत. आणि त्याचे मुख्य जे पुजारी आहेत ते हरिअब्बू.
हा, हिरे हब्बू काय असेल ते हो, काय माझ्याकडे चुकलं असेल, मला कन्नड कमी येतं. माझा मतीत अर्थ समजून घ्या, शब्दार्थ आणि भावार्थ बाजूला ठेवा. शब्दाचे अर्थ शब्दार्थ असतो, भावार्थ असतो आणि मतीत अर्थ कळला पाहिजे. तेव्हा मतीत अर्थ मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर ते म्हणले, आप्पा हरे हब्बू कोण आहेत? सोलापुरातल्या लोकांना इतर धनगरला म्हणजे माहित नाही, हरे हब्बू धनगर आहेत आणि म्हणून ते सिद्धेश्वराचे पुजारी आहेत. आणि हरे हब्बूच्या मुली काळादीच्या घरात दिलेल्या आहेत. काळादीन हरे हब्बू व्याही आहेत. त्यामुळे लिंगायत पूजेचा मान हरे हब्बूला आहे आणि देवाचा मान काळादीला आहे. हे लिंगायताचं आणि धनगराचं नातं आहे हे माहीत नाही. असले अनेक गोष्टी मी तुम्हाला सांगेन, पण समारोप झाल्यानंतर 2 मिनिटं वेळ दिलाय. मी वाढवून तुमच्याकडे 1 मिनिट घेतला होता. तेव्हा मला एवढंच सांगायचंय की उद्यापासून तुम्ही दर्शन घेताना त्या पद्धतीने घ्यायचं, कुणी घ्या, फक्त ध्यान ठेवायचा, श्वास आत घ्यायचा, सोडायचा नाही. तुम्ही आत्ता प्रयोग करून बघा, ठेवता येतो. मग तो 1 मिनिट फक्त डाव्या नाकपुडीतनं चालतो, तो 1 मिनिट लगेच उजव्या नाकपुडीत जातो. पण उजवीतनं डावीत जाताना दोन्ही नाकपुडीतनं एकदा बाहेर येतो आणि एकदा आत जातो, त्याला सुषुम्ना म्हणतात. उजवीत नाही तो त्याला इडा म्हणतात आणि डावीत नाही तो त्याला पिंगळा म्हणतात. इडा पिंगळा आणि सुषुम्ना ह्याच्यावर जगातलं सगळं अध्यात्मशास्त्र आणि संतांचं तत्वज्ञान अवलंबून आहे. एवढंच सांगतो, जास्त मोठा विषय आहे, समजून सांगावं लागेल. तुम्ही जर तसा परिसंवाद मला दिला तर मी आणखी सांगेन, पण ज्यादा फुकट सांगणं बी काही बरं नसतं आणि किमतीशिवाय काही खरं नसतं. बरं, मी काय त्यासाठी पैसे घेतो असं नाही, पण मला एखादं फूल तरी त्यासाठी मिळालं पाहिजे, ते मिळणार नाही म्हणून इथंच थांबतो. जय हिंद.
साहेब, खूप खूप धन्यवाद. फुलापेक्षा लाख मोलाच्या टाळ्या या.